नवरात्रीच्या आठव्या दिवशी आपण महागौरीची पूजा करतो. महागौरी ही दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीच आहे. महादेवांशी विवाह करण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली. त्या तपामुळे त्यांचे शरीर काळसर व कुश पडले. पण जेव्हा महादेव प्रसन्न होऊन माता पार्वतीसमोर प्रकट झाले, तेव्हा माता पार्वतीची अशी अवस्था पाहून त्यांनी मातेवर गंगाजल शिंपडलं आणि गंगाजल त्यांच्या शरीराला लागताच त्यांचं रूप शुभ्र, निर्मळ आणि तेजस्वी झालं. तेव्हापासून त्यांना महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात डमरू, तर एका हाताने त्या भक्तांना अभयमुद्रेने आशीर्वाद देतात. त्यांचं वाहन आहे वृषभ, म्हणजे एक पवित्र बैल. आठव्या दिवशी देवीला गडद हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात, कारण हिरवा रंग हा निसर्ग, ऊर्जा आणि संतुलनाचं प्रतीक आहे. महागौरीची उपासना केल्याने दुःख, संकटे आणि अहंकार दूर होतो व घरात सुख शांती येते आणि आपल्या जीवनात निर्मळता आणि सात्विकता येते.